आज आपण करणार आहोत करवंदाची चटणी. करवंद तुम्ही बघितलेच असणार, त्याची चटणी करणार आहोत आज आपण. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. रेसिपी म्हणजे काही नाही, 2 मिनिटाची रेसिपी आहे, खूप मोठी नाही आहे आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हे बघा, करवंद आहे हे छान पिकलेले. आता याला चिरून घ्यायचं. हे बघा, आणि याच्या अशा बिया असतात आतमध्ये, त्या काढून घेऊया. बघू शकता चिरून झालेले आहे. अशी चिरायची आणि आतमध्ये बी राहते, ती बी काढून घ्यायची. आणि इकडे लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि हिरवी मिरची घ्यायची. मी अगोदरच याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. चला तर मग आता बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आहे. तर गूळ बारीक करून टाकायचा. बघा, थोडंसं गूळ टाकलं आहे चिरून, थोडंसं लाल तिखट टाकायचं, थोडंसं टाकायचं कारण आपण हिरवी मिरची टाकलं आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं. टाकून झाल्याच्यानंतर आपण मिक्सरमध्ये ते बारीक करून घेणार आहोत. छान पेस्ट करून घ्यायचं आहे मस्त. बघू शकता तुम्ही, छान असं पेस्ट करून झालं आहे. वाटलं तर तुम्ही कडकडीत तेल गरम करून किंवा जिऱ्याची मोहरीची फोडणी करून टाकू शकता किंवा अशीच खाऊ शकता. भन्नाट लागते भाकरीसोबत, पोळीसोबत, एखादी वरण भातासोबत छान लोणचंसारखं चटणी मस्त लागते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.